निपाणी गव्हाणे रस्त्याचे डांबरीकरण कधी होणार, नागरिकांची मागणी. निपाणी लकडी पुलापासून गव्हाणीला जाण्याकरिता दोन ते तीन किलोमीटरचा रस्ता आहे. तो रस्ता अत्यंत खराब व खड्डेमय स्वरूपाचा आहे. तसेच या रस्त्यावर पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचून खड्डे तयार झालेले आहेत. लकडी पूल सकल भागात असल्याने पावसाळ्यात एका वळीवाचा पाऊस पडला की पाणी पुलावरून वाहायला सुरुवात होते आणि नागरिकांना ताटकळत थांबावे लागते. तसेच या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारे झुडपे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला सारणी बुजल्यामुळे पावसाचे सगळे पाणी रस्त्यावर येत असून ब तुंबून राहतं. नागरिकांना रहदारी करण्यास अवघड होत आहे. जाधव नगर वाणीमठ हा भाग नगरपालिकेच्या हद्दीत येतो, पण नगरपालिकेचे इकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेले आहे. फक्त येथील लोकांच्या मतदानापुरता वापर करून घेतला जातो अशी नागरिकांची बोलणी जात आहे व त्यानंतर कोणीही इकडे फिरकत नाही. संध्याकाळी तर मद्यपीयांचा अड्डाच बनला आहे पाहायला मिळतो. त्यामुळे महिला वर्ग जीव मुठीत घेऊन घरी कधी पोहोचेन असे व्यक्त करीत आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधी, आयुक्त यांनी या रस्त्याच्या एखादा तरी भेट द्यावी. या भागाची दखल घेऊन येथील सारणी जे सी बीच्या सहाय्याने करून बाजूला झाडेझुडपे अर्ध्या रस्त्यावर आल्याने दुचाकी, चारचाकी वाहनधारकांना याचा त्रास होत आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला लाईट पण नाही आणि संध्याकाळी सात नंतर हा पूर्ण रस्ता अंधारमय असतो. या रस्त्यावरून गव्हाणी, अंबलझरी, मानवी मळा, नाणेमळा, पावलेमळा, जाधव नगर येथील नागरिकांचे वर्दळ नेहमी असतं. परवाच्या झालेल्या पावसामुळे रस्त्यावर पडलेली झाडे, बेटाच्या काट्या येथील नाग ना लोकांनी वर्गणी काढून स्वखर्चाने जे सी बीच्या सहाय्याने बाजूला करून येणे जाण्यासाठी रस्ता मोकळा करून दिला आहे. यावेळी नागेश जाधव, प्रकाश जाधव, वैभव जत्राटे, बंडा साळवी, बळी चव्हाण, मिलिंद चव्हाण, आकाश जाधव, साकीब जमादार, सलाम सलमान जमादार, मामू जमादार, कल्लप्पा चव्हाण, रामा चव्हाण व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.